चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक एक वरती अनिकेत पाटील सांगली लाल कास्टूम आणि श्रीकिशन जाधव लातूर निळा कास्टूम. काय केले हे तर रिपेचेस कसं दहा आधी वर दहा ना.
आपल्या उदगीर नगरीचे सर्व स्थानिक मल्ल आणि कुस्तीपटू आलेले आहेत, त्यांना विनंती आहे त्यांनी कृपया माननीय दत्ता माने सरांना जाऊन संपर्क करायचा आहे. आपल्या उदगीर नगरीचे सुपुत्र, आपल्या मातीचे हे शिलेदार, मातीत आपल्या घडून आपला पराक्रम या कुस्तीसाठी गाजवणारे कुस्तीपटू मल्ल यांना विनंती आहे त्यांनी कृपया माननीय दत्ता माने सरांना संपर्क करायचा आहे.
पंचावन्न किलो पहिली ब्रॉन्झ पदकाची लढत झालेल्या कुस्तीमध्ये शृंखला रत्न पारखी रायगड अंतिम फेरीत प्रवेश.
लाल कास्टूम परिधान केला रुपेश धर्माजे फायनल मध्ये प्रवेश. अनिकेत पाटील लाल कास्टूम चला ताबडतोब आतमध्ये. श्रीकांत जाधव लातूर निळा कास्टूम.
शुभम मोरे, शुभम मोरे नाशिक जिल्हा,
अनिकेत पाटील first call ब्याऐंशी किलो Kilo रमान.
प्रतीक साळुंके Kolhapur, blue costume.